बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर यापूर्वी केलेला वज्रलेप आणि मूर्तीची सध्याची नाजूक स्थिती या पार्श्वभूमीवर दिवाणी न्यायालयाच्या आदेशानुसार मूर्तीची पाहणी सुरू झाली आहे. केंद्रीय पुरातत्व विभागाच्या निवृत्त अधिकाऱ्यांकडून आज सुमारे 3 तास श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीची सूक्ष्मरित्या पाहणी करण्यात आली. शुक्रवारी सुद्धा पाहणी केली जाईल आणि 4 एप्रिल रोजी न्यायालयाला अहवाल सादर केला जाईल. त्यानंतर तरी देवीच्या मूर्तीची सद्यस्थिती जनतेसमोर येईल अशी अपेक्षा आहे.
श्री अंबाबाई मूर्तीवर यापूर्वी केलेला वज्रलेप सदोष झाल्याचा दावा होतोय. हक्कदार श्रीपूजक गजानन मुनीश्वर यांच्यासह अन्य काही व्यक्ती आणि संस्थांनी दिवाणी न्यायालयात याचिका दाखल केली आणि मूर्तीच्या सद्यस्थितीची पुरातत्व विभागाकडून पाहणी व्हावी अशी मागणी केली होती. त्याची दखल घेत दिवाणी न्यायालयानं केंद्रीय पुरातत्व खात्याचे निवृत्त अधिकारी विलास मांगीराज आणि RS Trambake यांची मूर्तीच्या पाहणीसाठी नियुक्ती केली. या अधिकाऱ्यांनी आज Kolhapur आत येऊन सकाळी 7 ते 10 या वेळेत अंबाबाई मूर्तीची अतिशय सूक्ष्मरित्या पाहणी केली. शुक्रवारी सुद्धा मूर्तीची पाहणी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
सध्या नाही आम्ही हे करू, कारण अजून आम्हाला उद्या सकाळी पण पाहणी करायची, तर पूर्ण झाल्यानंतरच सांगता येईल ते. ठीक.
मूर्ती पाहणीचा संपूर्ण अहवाल 4 एप्रिल रोजी दिवाणी न्यायालयात सादर केला जाणार आहे. दरम्यान याचिकाकर्ते श्रीपूजक गजानन मुनीश्वर यांनी या प्रक्रियेबद्दल समाधान व्यक्त केलंय.
याचिका दाखल केली होती, त्याच्यामध्ये मूर्तीची योग्य ती तपासणी करून त्याच्याबद्दल माहिती कोर्टाला कळवावी असे या मागणी आपण कोर्ट कमिशनची केली होती. ते कोर्ट कमिशनची मागणी मंजूर झाली आणि त्यानंतर आज रोजी कोर्ट कमिशननं मूर्तीची पाहणी करून त्याचा रिपोर्ट आणि उद्याचा दिवसही त्याची पाहणी होणार आहे आणि त्याचा रिपोर्ट ते नंतर सादर करतील कोर्टाला.
देवस्थान समिती सचिव सुशांता किरण बनसोडे यांनीही न्यायालयीन कामकाजात देवस्थान समितीचं सहकार्य राहील अशी ग्वाही दिली. या पाहणीच्या वेळी विविध अँगलनं मूर्तीचे फोटो काढून आणि चित्रीकरण करून काही नोंदी केल्या आहेत. यावेळी लाभेश मुनीश्वर, अजिंक्य मुनीश्वर, प्रसन्न मालेकर, दिलीप देसाई, महादेव दिंडे, माधव मुनीश्वर, अजित ठाणेकर, उत्तम कांबळे उपस्थित होते.